नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे मंत्री असलेले धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी हा आजार झाल्याची बातमी समोर येत आहे. त्यामुळे बेल्स पाल्सी हा नेमका कोणता आजार आहे, तो का होतो, त्याची लक्षणे काय आहेत आणि उपचार कोणते आहेत, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, बेल्स पाल्सी म्हणजे काय? बेल्स पाल्सी हा एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, जो चेहऱ्याच्या स्नायूंवरती परिणाम करतो. यामध्ये चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी किंवा अर्धांगवायू होतो. हा त्रास अचानक होतो आणि व्यक्तीला बोलताना, खाण्यापिण्यात किंवा डोळ्यात झाकण्यात अडचण येते. ही स्थिती फेशियल नर्व म्हणजे चेहऱ्याचा जो मज्जारज्जू असतो तो प्रभावित झाल्यामुळे होत असते. मेंदू ते आपल्या चेहऱ्यापर्यंत जोडल्या गेलेली ही मज्जारज्जू आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना नियंत्रित करत असते. जेव्हा या नर्वमध्ये, ह्या मज्जारज्जूमध्ये जेव्हा सूज येते किंवा कमकुवतपणा येतो तेव्हा बेल्स पाल्सी हा आजार जाणवतो. मित्रांनो, बेल्स पाल्सी म्हणजे हा आजार होण्याचे कारणे काय आहेत ते एकदा आपण समजून घेऊया. बेल्स पाल्सी होण्याचे अनेक कारणे असू शकतात. त्यातील प्रमुख कारण म्हणजे viral infection. Herpes simplex virus जो कोल्ड सोर आणि चिकन पॉक्सला कारणीभूत ठरतो, त्या व्हायरसची जर लागण झाली तेव्हा सुद्धा ही बेल्स पाल्सी आजार होण्याची शक्यता दाट असते. एपिस्टाईन बार व्हायरस हा सुद्धा व्हायरस जर लागण झाली तेव्हा सुद्धा बेल्स पाल्सी होण्याची शक्यता असते. त्यानंतर कोविड-19 किंवा इतर विषाणूजन्य संसर्ग जरी झाला त्यावेळेस सुद्धा बेल्स पाल्सी होत असते. दुसरं प्रमुख कारण म्हणजे इम्युन सिस्टीम कमकुवत होणे. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती ही कमी झाल्यास हा आजार होऊ शकतो. यातील प्रमुख तिसरं कारण ते आहे थंडी किंवा हवामानातील बदल. अचानक थंड हवेला जास्त वेळ संपर्कात आल्याने मज्जारज्जूंवरती परिणाम होत असतो, यामुळे सुद्धा हा आजार होण्याची शक्यता असते. चौथं कारण म्हणजे मधुमेह आणि उच्च रक्तदाब. मधुमेह किंवा हाय ब्लड प्रेशर असलेल्या लोकांना बेल्स पाल्सीचा धोका अधिक असतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक तणाव आणि थकवा. जास्त मानसिक तणाव किंवा दडपण, झोपेची कमतरता आणि थकवा यामुळे सुद्धा हा आजार होण्याची शक्यता असते. मित्रांनो, बेल्स पाल्सीचे नेमके लक्षणे काय आहेत ते एकदा आपण समजून घेऊया. हा आजार अचानक सुरू होतो आणि त्याची लक्षणे काही तासात किंवा काही दिवसात दिसू लागतात. यामध्ये मुख्यतः चेहऱ्याच्या एका बाजूला परिणाम होतो. त्यातील मुख्य लक्षण म्हणजे चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायूमध्ये कमजोरी किंवा लकवा, डोळ्यात झाकता न येणे किंवा सतत पाणी येणे हे लक्षणं आपल्याला दिसतात. याशिवाय अन्न गिळताना किंवा बोलताना अडचण येते.
व्यक्तीला आपले ओठ किंवा गाल हलवता येत नाही, तोंड एकीकडे वळणे, कानामध्ये वेदना किंवा आवाज येणे असे सुद्धा लक्षणे या आजारामध्ये दिसू शकतात. त्याशिवाय संवेदनशील होणे, चव कमी होणे किंवा पूर्णतः चव जाणे किंवा आवाज कमी येणे हे सुद्धा लक्षणे या आजारामध्ये असतात. मित्रांनो, अशा प्रकारची लक्षणे जर आपल्याला आढळली तर त्वरित डॉक्टरचा सल्ला घेणे हे खूप महत्त्वाचं असतं. आता आपण जाणून घेऊया बेल्स पाल्सीची तपासणी कशी केली जाते. डॉक्टर बेल्स पाल्सीचे निदान रुग्णाच्या लक्षणावर किंवा काही वैद्यकीय चाचण्यांवर करत असतात. यातील प्रमुख चाचण्या ज्या आहेत ती म्हणजे फिजिकल एक्झामिनेशन, चेहऱ्याच्या स्नायूंची हालचाल तपासली जाते. यामध्ये MRI किंवा CT scan, मज्जारज्जूवरील सूज किंवा इतर समस्या आहेत का हे पाहण्यासाठी MRI केला जातो. यानंतर ब्लड टेस्ट यामध्ये मधुमेह, संसर्गजन्य आजाराशी संबंधित काही कारणे शोधण्यासाठी अशा प्रकारची एक ब्लड टेस्ट सुद्धा केली जाते. मित्रांनो, बेल्स पाल्सी या आजारावरती नेमके काय उपचार आहे ते एकदा आपण समजून घेऊया. मित्रांनो, बेल्स पाल्सीवरील लक्षणे तुम्हाला मगाशी सांगितले, ते जर तुम्हाला आढळले किंवा ते जाणवले तर त्वरित डॉक्टरांना जाऊन भेटणे आणि त्यांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे असते. जर कधी उशीर झाला तर हा आजार बरा होण्यासाठी खूप दीर्घकाळ लागू शकतो, म्हणून त्वरित डॉक्टरांची भेट घेऊन औषध उपचार सुरू करणे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर औषध उपचारामध्ये आपल्याला स्टेरॉइड्स हे सूज कमी करण्यासाठी किंवा अँटीव्हायरल ड्रग्ज हे सुद्धा यामध्ये दिले जाते. सगळ्यात महत्त्वाचा उपचार म्हणजे फिजिओथेरपी, मसाज किंवा चेहऱ्याच्या स्नायूंचे व्यायाम, हलका मसाज, गरम पाण्याच्या पट्ट्या हा अशा प्रकारचा उपचार या बेल्स पाल्सी या आजारामध्ये केले जाते. मित्रांनो, बेल्स पाल्सी हा आजार झाल्यानंतर आपल्या एका बाजूचा डोळा बंद करण्यासाठी अडचण येऊ शकतात, त्यामुळे डॉक्टर आपल्याला आय ड्रॉप्स देतात. तो आय ड्रॉप्स नियमितपणे टाकणे गरजेचे आहे. याशिवाय झोपताना डोळा बंद करण्यासाठी पट्टी लावणे गरजेचे असते. मित्रांनो, हा आजार होऊच नये यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घेता येणार आहे. यासाठी आपण पौष्टिक आहार, व्हिटॅमिन B12 किंवा व्हिटॅमिन C युक्त पदार्थ आहारात समावेश करणे हे खूप महत्त्वाचे असते. ताणतणाव कमी करणे, पुरेशी झोप घेणे, नियमित व्यायाम करणे हे आजार टाळण्यासाठी आपल्याला असे उपचार करता येऊ शकतात. मित्रांनो, बेल्स पाल्सी टाळण्यासाठी अचानक थंड वाऱ्याला समोर जाणे टाळा. याशिवाय तणाव किंवा चिंता कमी ठेवा, योग्य प्रमाणात झोप घ्या, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम करा. तर मित्रांनो, बेल्स पाल्सी हा आजार जरी अचानक होणारा आजार असला तरी तो उपचाराने बरा होऊ शकतो. महत्त्वाचे म्हणजे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे असते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती अशा प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत ते सुद्धा खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.